आजचा आपला चिंतनाचा विषय आहे, आपण काय ठेवून जाणार आहोत? येस, कधी याच्यावर आपण विचार केला आहे का? म्हणून नसेल केला तर आता आपण याच्यावर नक्की चिंतन करायचं आहे की आपण नक्की काय ठेवून जाणार आहोत. आपण वाचलं असेल, ऐकलं असेल की आपला जन्म होतो तेव्हा आपण काही घेऊन येत नाही आणि आपला जेव्हा मृत्यू होतो तेव्हाही आपण काही घेऊन जात नाही. हे सर्वांना माहिती आहे. पण पण आपण ह्या भौतिक जगतात जगताना कसं जगतो यावर आपण कधी विचार केला आहे का? आपण सतत सतत काही ना काहीतरी गोष्टीसाठी, ती मिळवण्यासाठी आपण मागे धावत राहतो. एक तर ती स्वतःसाठी किंवा आपली कौटुंबिक गरज भागवण्यासाठी आपण सतत मागे धावत असतो. आणि आपल्याला काय हवं आहे, किती गरजेचं आहे याकडे आपण दुर्लक्ष करत राहतो. ते तसं झालं नाही पाहिजे. आपल्याला जेवढं हवं आहे, तुम्ही जर पाहिलं असेल तर करोनाच्या दोन वर्षाच्या लॉकडाऊनमध्ये आपल्याला साधं जगण्यासाठी, एक साधं सोपं सहज आयुष्य जीवन जगण्यासाठी किती कमीत कमी गोष्टी लागतात हे सर्वांनी पाहिलं आहे, सर्वांनी अनुभवलंही असेल. पण पुन्हा एकदा करोनाचा लॉकडाऊन गेल्यानंतर आपण पुन्हा एकदा त्या चक्रव्यूहात अडकलो आहोत आणि पुन्हा एकदा आपण त्या भौतिक गरजा भागवण्यासाठी, गरजाही म्हणता येणार नाही आहेत, त्या आपल्या खऱ्या लोभ आहेत, मोह आहेत. कारण का गरजा जर म्हटल्या तर ह्या खूप कमी असतात. जसं अन्न, वस्त्र, निवारा आपण अशा ह्या बोलतो कमीत कमी गरजा, आणि तशाच आपल्या ह्या गरजा आहेत की जगण्यासाठी आपल्याला काही जास्त लागत नाही. पण आपण त्या भौतिक चक्रामध्ये, चक्रव्यूहामध्ये आपण अडकलो आहोत, अडकून घेत आहोत स्वतःला. ते करायला नाही हवं. आपण काय ठेवून जाणार आहोत? एक तर पुढच्या पिढीसाठी जर आपल्याला काही ठेवायचंच असेल तर ते चांगले संस्कार ठेवून जा, चांगले आचार विचार ठेवून जा, चांगली घरामध्ये पुस्तकं ठेवून जा. कारण का जर तुम्ही स्वतः पुस्तकी वाचन काही चालू केलं, अवांतर वाचन चालू केलं, आध्यात्मिक वाचन जर चालू करून ठेवलं, काही चांगलं अशा विषयांसंदर्भात वाचलं तर ती पुस्तकं पुढच्या पिढीसाठी उपयोगी पडतील.
पैसा, घरदार ही लोकं ती त्यांच्या स्वकर्तृत्वावर कमवतीलच आणि कमवू पण द्या. तुम्ही ते भागवण्याची गरज नाही आहे. तुम्ही त्यांच्यासाठी काय ठेवून द्यायचं आहे तर हे पुस्तकं, चांगले विषयांची पुस्तकं, चांगले संस्कार, चांगले आचार विचार, चांगल्या सवयी ह्या ठेवून जायच्या आहेत आपल्याला. त्यामुळे नक्की याच्यावर चिंतन करा. पुन्हा भेटू उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.